नमस्कार मित्रांनो, राज्यातील वाढत असलेला उन्हाळा, त्यामुळे दुधाच्या उत्पादनात झालेली घट, त्याविरुद्ध दुधाची वाढलेली मागणी, अशा परिस्थितीत राज्यातील इतर खाजगी दूध संघांनी दूध दरात वाढ केल्यामुळे गोकुळ या दूध संघाने अखेर गाय आणि म्हैस दूध खरेदीत प्रति लिटर दोन रुपयाची वाढ केली आहे. तसेच विक्रीमध्येही दोन रुपयाची वाढ केली आहे. बुधवारी झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. तरी हा निर्णय घेतला असला तरी इतर दूध संघाच्या तुलनेत भाव कमीच आहे, कारण इतर दूध संघ तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफला चौतीस रुपये दर देत असताना या संघाचा बत्तीस रुपये भाव होणार आहे. राज्यातला दुधाचा भाव कमी कमी होत अठ्ठावीस रुपयावर खाली आला होता. त्यामुळे दूध उत्पादक खूप अडचणीत आला होता. मागील महिन्यापासून दुधाची मागणी वाढत असल्यामुळे खाजगी दूध संघांनी भाववाढ केली असताना सुद्धा गोकुळने भाव आहे तोच तीस रुपये ठेवला होता. त्यामुळे शेतकरी नाराज होते. आता नवीन दरानुसार तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफसाठी बत्तीस रुपये गाईच्या दुधासाठी, तर म्हशीच्या दुधासाठी सहा पॉईंट शून्य फॅट आणि नऊ पॉईंट शून्य एस एन एफसाठी बावन्न रुपये पन्नास पैसे मिळणार आहेत. गोकुळने ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून टप्प्याटप्प्याने सात रुपयाची भाव कपात केली होती. त्यानंतर दीड वर्षानंतर या संघाने दोन रुपयाची वाढ केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळू शकतो. महाराष्ट्रातील गाईच्या दुधापासून दूध पावडर मोठ्या प्रमाणात तयार केली जाते. मात्र गेल्या वर्षभरापासून गाय दूध पावडर व बटरच्या दरात मोठी घसरण झाली होती. त्यामुळे दुधाचे भाव कमी झाले होते. पण सध्या बाजारपेठेतील दूध पावडर आणि बटरचे भाव वाढल्यामुळे दुधाच्या भावात हळूहळू वाढ होताना दिसत आहे. गोकुळकडून आतापर्यंत तीन वेळा भावात कपात केली होती. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये दोन रुपये भाव कमी केले होते. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये दोन रुपये कमी केले. त्यानंतर लगेच दोन हजार तेवीस ऑक्टोबरमध्येच पुन्हा एकदा तीन रुपयाची कपात केली होती. अशी एकूण सात रुपयामध्ये दुधाचे भाव कमी केले होते. पण आता गोकुळने दूध दरात वाढ करायला सुरुवात केली असून भविष्यात आणखी भाव वाढू शकतात. त्यामुळे दूध उत्पादकांना थोडाफार दिलासा मिळणार आहे. इतर संघांनी दूध विक्री दरात दोन रुपयांनी वाढ केली, त्याप्रमाणेच या संघाने देखील दोन रुपये विक्री दर वाढवून दूध उत्पादक शेतकऱ्यांनाही दोन रुपये वाढवून देऊन आपल्या देवाणघेवाणीचा बॅलन्स ठेवला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना दूधवाढीचा फायदा होईल हीच अपेक्षा. धन्यवाद.